सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी मी काही भाषण करत नाही, फक्त आज जे प्रमुख अतिथी या ठिकाणी आपल्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत त्यांची फक्त मी तुम्हाला ओळख या ठिकाणी करून देतो. त्यापूर्वी ही सृष्टी ज्यांनी निर्माण केली ते आपले सर्व गुरुवर्य, खऱ्या अर्थाने त्यांना मी वंदन करतो. जे दिग्गज महाराज पुढे बसले, आपल्या सर्वांचं प्रथमतः मी मनापासून सहर्ष स्वागत या मंचर नगरीमध्ये करतो. त्याचप्रमाणे आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या पुणे ग्रामीण जिल्ह्यातून अनेक माता भगिनी वडीलधारी बांधव या ठिकाणी आलात. आपलं मंचर शहराचा एक घटक या नात्याने आपलं मंचर शहरामध्ये मी मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इतकं बिझी शेड्यूल असताना सुद्धा जनसेवक मान्य श्री संजय भाऊ थोरात यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी ॲडव्होकेट धर्मेंद्रजी खांडरे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. साहेब, तुमचं प्रथमतः मी आमच्या सर्वांच्या वतीने मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करतो. साहेबांविषयी जर माहिती सांगायची झाली तर साहेबांनी पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचं सरचिटणीस म्हणून दायित्व तीन वर्ष सांभाळलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या खांद्याला खांदा देऊन या ठिकाणी काम करत आहे. त्याचप्रमाणे आपण जी विश्वकर्मा योजना जी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं स्वप्न आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं पूर्ण करायचं आहे, त्या जनरल बॉडीवरती जी शासकीय समिती असती त्या समितीवरती साहेबांची नेमणूक झालेली आहे. एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या आहे आणि त्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आपले जे फॉर्म आपण भरणार आहोत ते फॉर्म आपले सबमिट होत असताना कोणती अडचण निर्माण होऊ नये, आपल्याला ती कशी फॉर्म भरला पाहिजे, कशी माहिती सांगितली पाहिजे, ती माहिती तुम्हाला सविस्तर या ठिकाणी खांडरे साहेब या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने सांगणार आहेत. त्याचप्रमाणे साहेबांचे जुन्नरमध्ये सुद्धा कार्यक्रम आहे, वेळ खूप झालेला आहे त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी जनसेवक पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष आमचे मार्गदर्शक माननीय संजय भाऊ थोरात या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने आपल्या समाजातील सर्व बांधव परवा ऑफिस या ठिकाणी आले होते, त्यावेळेस त्यांनी सांगितले की आम्ही समाजाच्या माध्यमातून एक उपक्रम घेतोय. त्यावेळेस भाऊंनी विचारले तुम्ही कोणता उपक्रम घेताय, त्यावेळेस त्यांनी सांगितले गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आम्ही घेतो, त्याचप्रमाणे भूषण पुरस्कार आम्ही देतोय. त्यावेळेस भाऊंनी कोणताही एक मिनिट नाही लावला आणि त्यावेळेस ते म्हणजे तुम्हाला जी काही मदत लागेल ती सगळी मदत माझ्या वतीने मी तुम्हाला करेन आणि मी माझे कार्यक्रम सगळे बाजूला ठेवून तुमच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहील. आणि त्या ठिकाणी सकाळपासून भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे ऑफिसचा दोन स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. एक या ठिकाणी आमची महिला भगिनी आहे, त्याचप्रमाणे आमचा सहकारी आहे. तुम्हाला कार्यक्रम झाल्यानंतर तुमचे सगळे फॉर्म या ठिकाणी भरून घेतले जातील. विश्वकर्माचे ऑफलाईन फॉर्म आपण या ठिकाणी भरून घेतो, ऑनलाईन फॉर्म आमच्या ऑफिसमधून ते फॉर्म भरले जाणार आहे. त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत कार्ड पाच लाखापर्यंत तुम्हाला मोफत असा विमा त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे माझे सर्व माता भगिनी सर्व वडीलधारी बांधवांना विनंती आहे की आपण आपली काळजी करत असताना खऱ्या अर्थाने आपल्यासाठी थोडा वेळ दिला पाहिजे. त्यामुळे आपल्या व आपल्या परिवाराचं ते आयुष्यमान कार्ड आपण सर्वांनी काढून घ्या, विश्वकर्मा योजनेचा सुद्धा लाभ घ्या आणि केंद्र व राज्य सरकारच्या ज्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजना तुम्हाला मंचर शहरामध्ये त्रिमूर्ती कॉम्प्लेक्स या ठिकाणी जनसेवक माननीय संजय भाऊ थोरात यांचं ऑफिस आहे. या ठिकाणी कोणाचा जात, धर्म, पंथ, कोणता पक्ष या ठिकाणी बघितलं जात नाही. या ठिकाणी आताच आमचे माजी सरपंच म्हणले मी राष्ट्रवादीचं काम केलेलं आहे, त्यांना मी म्हणलो आम्ही कोणताच पक्ष किंवा जात धर्म बघत नाही, आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो. या वृत्तीने खऱ्या अर्थाने संजय भाऊ काम करतायत, त्यामुळे आपल्या सर्वांना मोफत त्या ठिकाणी आम्ही करून देतो. झेरॉक्सचे पण पैसे त्या ठिकाणी घेतले जात नाही, त्याप्रमाणे कार्ड हे आपल्याला मोफत दिलं जातं. बाहेर तुम्हाला शंभर दोनशे रुपये घेतात, पण आपल्या ऑफिसमध्ये आपण मोफत देतोय. त्यामुळे सर्वांना विनंती असणार की आपण या योजनेचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे पुढे आम्हाला कार्यक्रम आहे, त्यामुळे आपल्या सर्वांची विनंती घेतो. या ठिकाणी संजय भाऊ बोलतील, त्याचप्रमाणे धर्मेंद्रजी खांडरे साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील व आम्हाला पुढे कार्यक्रमाला जायचं आहे. तुमचा कार्यक्रम असाच चालू राहू द्या. तुमच्या कार्यक्रमासाठी पण आम्ही शुभेच्छा देतो. जे आमच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलात, तुमचंही आम्ही मनापासून आमच्या मंचर नगरीमध्ये मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करतो व या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.